होऊ घातलेले रमजान सण, शिवजयंती, गुढीपाडवा हे सगळं रमजानच्या कालावधीत येत आहे आणि त्या अनुषंगाने सर्वांनी शांतता राखायला पाहिजे, कोणत्याही गोष्टीचं विपर्यास होऊ नये म्हणून आजची ही मीटिंग आयोजित करण्यात आलेली आहे. आणि रमजानच्या काळामध्ये आपले मुस्लिम बांधव वर्षातनं एकदा सण येतो, त्याच्यासाठी मोठ्या उत्सवात करीत असतात आणि त्या उत्सवासाठी कुठे बाबा आत्तापर्यंत तर माणिकपूरमध्ये यापूर्वी कधीच गालबोट लागलेलं नाही आणि यापुढेही लागणार नाही याची मला खात्री आहे. आणि तसं आपण जसं हिंदू बांधव मुस्लिम सणाला मदत करतो आणि त्यांचा उत्सव शांततेत पार पाडण्यासाठी आपलंही सहकार्य असतं, तसंच ते देखील आपल्याला आगामी काळात येणारे सण, उत्सव, शिवजयंती किंवा गुढीपाडवा या उत्सवाला देखील ते देखील आपल्याला मोठ्या प्रमाणात त्यांचा देखील सहभाग असतो आणि कुठल्याही आपल्या सणाला गालबोट न लागू देता आपले सण आपण एकमेक हिंदू मुस्लिम सगळे आनंदाने माणिकपूरच्या हद्दीत तरी किमान साजरा करत असतो. बाकीच्या ठिकाणी काही होत असेल तर त्याचे पडसाद कधीही माणिकपूरच्या हद्दीमध्ये आजपर्यंत कधी पडलेले नाहीत. आणि जरी काय छोटे मोठे गैरसमज असेल तरी एकमेकाचे जे कार्यकर्ते आहेत किंवा जे काय शांतता कमिटीचे सदस्य किंवा मंडळाचे कार्यकर्ते किंवा काय मस्जिद मंदिराचे ट्रस्टी, सभासद वगैरे मिळून आपसामध्ये ते गैरसमज दूर करून घेतात आणि कुठलेही काय कायदा सुव्यवस्था बिघडून न देण्याची जबाबदारी व्यवस्थित पार पाडतात. आणि अशाच प्रकारे आपण देखील ह्या वेळेलाही पोलिसांना आपण प्रतिसाद देणार याची मला शंभर टक्के खात्री आहे. आणि आगामी काळामध्ये जर कोणाला काही अडचणी असेल आणि जर बाबा काय संकट कुठलं येणार असेल तर पोलिसांना त्वरित कळवावं, एकशे बाराला कळवावं किंवा कोणी काही हितचिंतक असतात, जरी माणिकपूरमध्ये काही लोक सगळे शांततेने राहत असतील तरी बाहेरचे लोक येऊन इथं आपलं शांतता भंग करण्याचा देखील प्रयत्न करीत असतात. त्यामुळे अशा लोकांपासून थोडंसं सावध राहावं. असे लोक जरी काय कोणाच्या निदर्शनास आलं तर थोडं कृपा करून पोलिसाकडनं माझी विनंती आहे की आपण जरी गोपनीय फोन करून जरी सांगितलं की साहेब असा असा माणूस आहे, हा असा असा करण्याची शक्यता आहे किंवा तो काहीतरी वेगळंच त्याचा विपर्यास होईल असे वक्तव्य करीत आहे, तर बघा साहेब त्यांच्याकडे थोडंसं लक्ष द्या म्हटलं तर पोलीस पोलिसाच्या दृष्टीनं त्याचं काम करून कायदा सुव्यवस्था भंग होणार नाही आणि कायदा सुव्यवस्थेमध्ये कुठलीही बाधा न येईल अशा प्रकारे त्याची काळजी पोलिसांकडनं घेतली जाते. आणि जरी काही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर मीरा भाईंदर पोलीस आयुक्ताचे माननीय आयुक्त साहेब, माननीय अप्पर आयुक्त साहेब, माननीय पोलीस उपायुक्त मॅडम, सहाय्यक आयुक्त साहेब आणि मीरा भाईंदर आयुक्तालयातील सर्व पोलीस अधिकारी आणि कर्मचारी हे कायदा सुव्यवस्थेचे प्रश्न हाताळण्यासाठी एकदम सक्षम आहेत. किती जरी पोलिसांना किती जरी लोड असेल तरी कायदा सुव्यवस्थेच्या वेळेला कुठलाही पोलीस मागे पुढे न विचार करता किंवा मी चोवीस तास केलेला आहे, मी अठ्ठेचाळीस तास केलेला आहे, मी येणार नाही असं कोणीही हे करणार नाही आणि ते कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न व्यवस्थित हाताळतील आणि या जनतेला शांततेमध्ये राहण्यासाठी सहकार्य करतील. आणि जर आपल्या शिवजयंती किंवा रमजान ईदसाठी किंवा इफ्तारसाठी किंवा काही कार्यक्रमासाठी मंडप वगैरे काही उभारत असाल तर मंडपाची उंची सर्वसाधारणपणे ठरलेल्या नियमानुसार महानगरपालिकेकडून मिळालेल्या परवान्याचं उल्लंघन न करता की वाहतुकीलाही जाण्या येण्यासाठी अडथळा येणार नाही अशा अनुषंगाने मंडप किंवा परवानगी घेऊन टाकावं. कोणी विनाकारण वाहतुकीला अडथळा येईल आणि जेणेकरून आपल्या कार्यक्रमाला गालबोट लागणार नाही अशा रीतीने मंडप उभा करतील. विनाकारण मंडपाची लिमिट सोडून अवास्तव खर्च करून विनाकारण स्वतःही त्रास करून घेऊ नये आणि लोकांनाही त्रास देऊ नये. तुम्ही मंडपात किंवा त्या कार्यक्रमासाठी जेवढं खर्च करणार असाल तेवढा खर्च जर तुम्ही एखाद्या वृद्ध संस्थेला किंवा जिथं अपंग लोक राहतात किंवा जे गरीब आहेत त्यांच्यासाठी तुम्हाला इकडे जर पन्नास हजार खर्च करायचा असेल तर एखाद्या गरीबाला ज्याचं शिक्षण होऊ शकत नाही अशा मुलांना किंवा मुलींना त्यांना दत्तक घ्या आणि ते पन्नास हजार रुपये काय तुमच्या मंडपासाठी खर्च येणार आहे किंवा वाढीव खर्च येणार आहे तो जर त्यांना दिलं तर तो आपला भविष्याचा एक ज्येष्ठ नागरिक आणि उत्कृष्ट अधिकारी देखील होईल किंवा देशाचा चांगला एक माणूस म्हणून तो राहील आणि तो मरेपर्यंत तरी तुमच्या मंडळाचं किंवा तुमच्या ह्याचं नाव घेणार. त्यामुळे तुम्ही विनाकारण खर्च करण्यापेक्षा जिथं गरजू आहे, जे गरीब आहेत त्यांना मदतीसाठी मदत करा, त्यांना दत्तक घ्या, त्यांचं शिक्षण करून द्या. कोणाला नोकरीला जाण्यासाठी बाबा काही काही मुलं आपल्याकडे आपल्या देशातले मुलं हुशार आहेत आणि त्यांना एखाद्या ठिकाणी कॉल आलेला असतो, परंतु ज्या ठिकाणी कॉल आलेला आहे त्या ठिकाणी जाण्यासाठी देखील त्याला खर्चाला पैसे नसतात. असे कोणी गरीब असेल त्यांना मदत करा आणि त्यांच्यासाठी तुम्ही काहीतरी बाबा मी एक या देशाचा नागरिक आहे, या भारत मातेचा नागरिक आहे, या भारत मातेतून माझा जन्म झालेला आहे आणि त्याच्यासाठी म्हणून मी भारत मातेसाठी म्हणून माझ्या देशात जन्मलेल्या मुलांचं मुलींचं कुठंतरी उपयोगाला आलो असं स्वतःलाही एक गर्व वाटेल असं काम करावं. विनाकारण अनावश्यक खर्च करू नका आणि कोणाला काही त्रास होऊ नये अशा प्रकारे सर्वांची वर्तणूक राहील याबाबत मी सर्वांना आवाहन करतो.